अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, महादेवाच्या पिंडीवर जर आपण शिवमहिम्न स्तोत्र किंवा रुद्राध्याय वाचून जर अभिषेक केला तर त्या तीर्थाचे अत्यंत आश्चर्यकारक बदल आपल्या जीवनात घडून येतात. जर आपल्या घरात प्रखर पितृदोष असेल किंवा आरोग्य जर वारंवार आपल्या घरातील व्यक्तींचं बिघडत असेल किंवा पैसा भरपूर येतोय पण कुठं जातोय तो कळत नाही किंवा आर्थिक टंचाई असेल तर यासाठी हमखास रामबाण उपाय म्हणजेच महादेवाच्या पिंडीवर तुम्ही रुद्राभिषेक करून ते तीर्थ घरातील सर्व व्यक्तींनी घ्यायचं. आता सर्व रोगमुक्तीसाठी ही सेवा खूप अत्यंत उपयुक्त आहे. तसेच जर आपण या सर्व रोगांवर जर विजय प्राप्त करायचा असेल किंवा घरातील ज्या काही अडचणी आहेत त्या जर दूर करायच्या असेल तर धुमावती तीर्थ हे एक अत्यंत फलदायक तीर्थ आहे. यामध्ये देखील जर घरातील व्यक्ती आजारी वगैरे असेल तर हे तीर्थ खूप उपयोगी आहे. धुमावती तीर्थ आजारी व्यक्तीला हे तीर्थ द्यायचं आहे. एका तांब्याच्या फुलपात्रात तुम्हाला पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये मधली तीन बोटं म्हणजे करंगोळी आणि अंगठा हे दोन बोटं सोडून जे मधली तीन बोटं राहतात ती तीन बोटं बुडवून पाण्याला स्पर्श करून आपल्याला माला मंत्र म्हणायचा आहे. हा नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये तुम्हाला माला मंत्र मिळेल. ज्यांना स्वतःकरता हे धुमावती तीर्थ करायचं आहे त्यांनी स्वतःचं नाव म्हणजे मम म्हणावं आणि इतरांसाठी जर म्हणायचे असेल, जर घरातील आई वडिलांसाठी किंवा बहीण भावांसाठी किंवा नातेवाईकांसाठी तुम्ही जर हे तीर्थ बनवत असेल तर त्या ठिकाणी त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे. आणि हे धुमावती तीर्थ जो कोणी व्यक्ती आजारी आहे त्यांना ते तीर्थ द्यायचे आहे. ह्या तीर्थाचे खूप म्हणजे खूपच छान रिझल्ट येतात. तसेच महामृत्युंजय तीर्थ हे देखील एका तांब्याच्या फुलपत्रात पाणी घेऊन त्या पाण्यामध्ये मधली तीन बोटं बुडवायचे आहे. पाण्याला पूर्ण ते तीन बोटं स्पर्श करायचे आहे आणि महामृत्युंजय मंत्र ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधना मृत्युमुक्षीय मामृतात या मंत्राचा एक माळ जप करायचा आणि हे तीर्थ आजारी व्यक्तींना तुम्हाला द्यायचं आहे. तसेच वल्गा तीर्थ हे एक तीर्थ आहे की ज्यांना हाडाचे आजार आहे किंवा मणक्याचे आजार आहेत, मणका खूप दुखतो आहे किंवा हाडासंदर्भातील कोणताही स्पॉन्डिलायसिस यांसारखे जर आजार असेल तर यासाठी ही सेवा अत्यंत महत्त्वपूर्ण आहे.
यामध्ये देखील तुम्हाला एका तांब्याच्या फुलपात्रात पाणी घेऊन त्या पाण्यामध्ये आपली 3 बोटं त्या पाण्याला स्पर्श करतील असं ते 3 बोटं त्या फुलपात्रामध्ये ठेवायचं आहे. आणि वल्गासूक्त हे तुम्हाला नित्यसेवेमध्ये किंवा तुम्ही गुगलवर जर सर्च केलं तर त्यामध्ये देखील तुम्हाला वल्गासूक्त मिळून जाईल. ते तीर्थ म्हणजे वल्गासूक्त म्हणायचं आहे तोपर्यंत ते 3 बोटं त्या फुलपात्रामध्येच पाण्यामध्येच ठेवायचे आहे आणि ते तीर्थ प्राशन केले तर तुमचं जे काय अंगदुखी आहे, हाडं दुखत असेल, गुडघ्यांचे आजार असतील किंवा स्पॉन्डिलायसिससारखे आजार असतील, हाडांच्या संदर्भातील कुठलेही मणक्याचे वगैरे जे काही आजार असतील ते तुम्हाला 3 आठवड्यात 100% तुम्हाला अनुभव त्याचा येतील. का तर हे तीर्थ जे आहेत ते इतके पॉवरफुल तीर्थ आहेत की तुम्हाला दवाखान्यात जाण्याची देखील आवश्यकता नाही. या तीर्थाचा जर तुम्ही नित्यनियम सकाळ संध्याकाळ नाही शक्य झालं तर तुम्ही एक वेळ तरी हे तीर्थ अवश्य करा. धुमावती तीर्थ, महामृत्युंजय मंत्र तीर्थ आणि वल्गासूक्त तीर्थ हे तीर्थ तुम्ही जरूर करा. निरोगी माणसाने जर यावरील सेवा, मंत्रांची सेवा किमान 14 दिवस तरी हे तीर्थ घेतले तर कुठलेही संभाव्य आजार तुमच्यापर्यंत पोहोचू शकत नाही. आणि आजारी व्यक्तीसाठी तर हे तीर्थ खूप उपयोगी आहे. रोज हे तीर्थ करा, किमान 40 दिवस तरी ही सेवा करा, तुम्हाला खूप छान अनुभव येतील आणि तुम्ही म्हणसाल देखील की ताई खरंच ह्या तीर्थाचं खूप छान रिझल्ट आहे. आणि याबरोबरच तुम्हाला नित्यसेवा देखील करायची आहे. जे काही स्वामी चरित्र सारामृतामधील क्रमशः 3 अध्याय आणि 11 माळी श्री स्वामी समर्थ जप. नाही शक्य झाला तुम्हाला 11 माळी श्री स्वामी समर्थ जप तर तुम्ही एक माळ देखील करू शकता, पण करा. नाही तुम्हाला शक्य झालं 3 अध्याय वाचणं स्वामी चरित्र सारामृतातील तर तुम्ही एक अध्याय देखील वाचू शकता. परंतु नित्यसेवा ही आपल्याकडून रोज घडली पाहिजे. जर काही कारणास्तव तुम्हाला ती करता आली नाही तर केवळ नामस्मरण देखील तुमचं सतत चालू ठेवलं पाहिजे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अशा पद्धतीने आपण जर ही सेवा केली धुमावती तीर्थाची किंवा काय म्हणतात वल्गासुक्ताची किंवा महामृत्युंजय सेवेची, तर खूप प्रभावशाली आहे. आजारी व्यक्तीला तर खूप छान प्रभाव पडतो, रिझल्ट येतो. श्री स्वामी समर्थ. नक्की ही सेवा करा, तुम्हाला खूप छान अनुभव येतील. श्री स्वामी समर्थ. या सेवेसाठी तुम्हाला एक 5 ते 10 मिनटं लागतील, पण ही सेवा जरूर करा. श्री स्वामी समर्थ.